परभणीत राज्यस्तरीय महानृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. तर या स्पर्धेत राज्यभरातून नामवंत कलाकारांनी सहभाग नोंदवला होता.
परभणी जिल्हा कल्चरल असोसिएशनच्या वतीने परभणी येथे maharashtra प्रदेश congress कमिटीचे मागासवर्गीय विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य राज्यस्तरीय युवा जल्लोष महानृत्य स्पर्धा संपन्न झाली. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ नेते गौतम मुंडे, डॉक्टर राजगोपाल कालानी, सौ पूनम मारवा, ॲडव्होकेट रवी गायकवाड, प्रधान लहाने, सुधीर कांबळे, पत्रकार रमाकांत कुलकर्णी, अमोल गायकवाड, चंद्रशेखर साळवे, अकबर जहागीरदार, किरण मानवतकर, गौतम भराडे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून झाले. सत्कार मूर्ती डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांचा मानाचा फेटा बांधून भव्य सत्कार करण्यात आलाय. याप्रसंगी उद्घाटक आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी आपले मनोगत धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा व राजकारण सर्व क्षेत्रांमध्ये डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी आपले कर्तृत्व सिद्ध केले आहे. त्यांनी सर्वच घटकांसाठी कार्य केले आहे, त्यामुळेच ते सर्वसामान्य व सर्वव्यापी नेतृत्व आहेत, असे प्रतिपादन केले. सत्काराला उत्तर देताना डॉक्टर सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे यांनी आपण सांस्कृतिक क्षेत्राच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत. येणाऱ्या काळात अशाच दर्जेदार गुणवत्तापूर्ण कार्यक्रमाचे आयोजन केले जाईल, असे आश्वासन दिले. राज्यस्तरीय युवा जल्लोष महानृत्य स्पर्धेचे हे चौथे वर्ष आहे. वैयक्तिक नृत्य, शालेय खुला गट आणि लावणी नृत्य हे गट होते. राज्यभरातील दर्जेदार असे 70 स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवला होता. परीक्षक म्हणून डॉक्टर सिद्धार्थ म्हस्के, पंकज खेडकर, संदीप राठोड, सुनंदा दिघोळकर, अनुराधा कांबळे, अनामिका अहिरे यांनी काम पाहिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयोजक तथा परभणी जिल्हा कल्चरल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सुनील तुरुकमाने यांनी केले, तर सूत्रसंचालन असोसिएशनचे सचिव राहुल वाहिवळ यांनी केले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सोहम खिल्लारे, कपिल भरणे, पंकज खंदारे, प्रेम लहाने, विशाल उफाडे, शेख जावेद, संदीप गायकवाड, प्राध्यापक अतुल वैराट, धनंजय खिराव यांनी परिश्रम घेतले. Bureau report, news today 24, Parbhani.